नमस्कार मंडळी, जय श्रीराम. मी अजिंक्य आपले पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. आज आपण एका अशा राजाची कथा ऐकणार आहोत की ज्याने स्वतःच्या पुत्राचे केले मृत्यूला दान. हो, मृत्यूला. तो मृत्यू ज्याला सर्व मनुष्य प्राणी घाबरतात. तर कथा अशी आहे की एकदा वाजश्रवस नावाचा राजा महायज्ञ करत होता. यज्ञात सर्व काही दान देण्याचा संकल्प त्याने केला, परंतु त्याने जुन्या व्याधीत दूध न देणाऱ्या गायी इत्यादींचे दान केले. त्याचा मुलगा नचिकेता खूप बुद्धिमान, प्रामाणिक आणि जिज्ञासू होता. त्याने हे पाहून विचार केला की हे खरे दान नाही, यामुळे उलट आपण पापाचे भागीदार होऊ. त्याने वडिलांना समजावले, परंतु त्याने त्याचे काही ऐकले नाही. शेवटी तो वडिलांना बोलला की मग तुम्ही मला कुणाला दान करणार? तेव्हा राजा वाजश्रवस याला राग अनावर झाला व तो उत्तरला की मी तुला मृत्यूला दान देतो. आता घडले असे की वडिलांनी जरी हे शब्द रागात म्हटले असतील तरी नचिकेता हे शब्दबद्ध वचन म्हणून स्वीकारतो आणि मृत्यूलोकात यमाच्या द्वारी जातो. yam तिथे नसल्यामुळे त्याला तिथे द्वाराजवळच 3 दिवस उपाशीपोटी थांबावे लागते. 3 दिवसांनी जेव्हा यमराज तिथे येतात तेव्हा त्याला पाहतात आणि म्हणतात, ब्रह्मचारी पाहुणा 3 दिवस उपाशी होता, आमच्याकडून मोठे पाप घडले, त्या बदल्यात आता तो 3 वर माग. यावर नचिकेता यमराजांकडे 3 वर मागतो. त्यातील पहिले वर म्हणजे माझे वडील मला पुन्हा आनंदाने स्वीकारो आणि त्यांच्या रागाचा अंत हो, आणि तसेच घडते. दुसरे वर असे की मला यज्ञकुंडाच्या अग्नीचे रहस्य सांगा. यमराज त्याला अग्नियज्ञ शिकवतात आणि म्हणतात, या यज्ञाने स्वर्गप्राप्ती होते, हा नचिकेता अग्नी म्हणून ओळखला जाईल. आणि तिसरे वर अत्यंत गूढ असे की मृत्यूनंतर आत्मा राहतो का, आत्मा आहे की नाही हे रहस्य सांगा. यमराज प्रथम टाळाटाळ करतात. ते नचिकेताला घोडे, संपत्ती यांचा मोह देतात, पण नचिकेता ठाम असतो आणि तो म्हणतो, हे क्षणभंगूर आहे, मला सत्य हवे आहे, मला आत्म्याचे रहस्यच जाणून घ्यायचे आहे. यानंतर यमराज नचिकेताला आत्म्याचे व मोक्षाचे गूढ सांगतात. आत्मा न जन्मतो न मरतो, तो नित्य आहे, अजन्मा आहे. शरीर जळले तरी आत्मा नष्ट होत नाही. यमराज सांगतात, हे सहज न मिळणारे ज्ञान आहे, परंतु जिज्ञासूंना ते मिळते. यावरून हे लक्षात येते की आत्मज्ञान हेच खरे श्रेय आहे. मृत्यूची भीती न बाळगता आत्म्याचे सत्य शोधावे. संयम, श्रद्धा आणि जिज्ञासा यामुळे मोक्षप्राप्ती शक्य आहे. या कथेचा संदर्भ आपणास कृष्ण यजुर्वेदातील कठोपनिषद यात पाहावयास मिळतो.
तर मंडळी, ही कथा तुम्हाला माहीत होती का? कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटू आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीराम.